नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, पहिली वटपौर्णिमा असते आणि वसू आत्या खूपच हे करत असते की बाबा काव्या काय आहे, तिला कळायला नको का, ती रेडी झाली पाहिजे होती किंवा मग तिने जे आहे ते या वटपौर्णिमेसाठी व्रत करायला पाहिजे होतं, ती काय व्रत करत नाही असं वाटतंय वगैरे वगैरे खूप वसू आत्या बोलत असते. तेव्हा पार्थ आता काव्याची बाजू घ्यायला जातो, तो मालिनीमध्येच बोलते. पण तितक्यात मालिनी म्हणजे मालिनी देखील म्हणते की बाबा काव्याने असं करायला पाहिजे, ती कधी ऐकेल कोणाचं वगैरे वगैरे. पण तेवढ्यात आता तिकडून जे आहे ते काव्या दरवाजा उघडते आणि दरवाजातून काव्या बाहेर येते. आता काव्या बाहेर आल्यानंतर ती खूप नटलेली असते, तिने याच्यासाठी व्रत केलेलं असतं, वट पौर्णिमेचं व्रत केलेलं असतं. आता सगळ्यांचे तोंड गप्प होतात, मालिनीचं तोंड देखील गप्प होतं. आता मालिनी देखील काहीच बोलत नाही, कारण की तिला कळलेलं असतं की काव्याने आता तर व्रत केलं बाबा, आपण तर तिला हे करत होतो, नाव ठेवत होतो. तर आता वसू आत्याचं हे तोंड बंद होतं, पण पार्थ मात्र जाम खुश असतो. पार्थला असं वाटतं की यांनी माझ्यासाठी व्रत केले. पार्थ खूप खुश असतो, तो खूप छान म्हणजे हॅपी असतो. पण आता नेमकं हे व्रत काव्याने कुणासाठी केलंय, पार्थसाठी केलंय की जीवासाठी केलंय? तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, कुणासाठी हे व्रत केलं असेल काव्याने, ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.